तर नमस्कार मित्रांनो, I am John Cena, तो बघताय John Cena three star my YouTube channel मिळवतो शो. तर मित्रांनो चला आम्ही चालू आहेत. आज आम्ही <clears throat> थोडंसं खूप दिवसातून खूप दिवसातून आम्ही पुन्हा एकदा आमच्या सीझन बाय सीझन ब्रेकचा असा आमचा विषय असतो, म्हणजे गणपती बाप्पाचा सीझन आपलं तुम्हाला माहिती आहे.
वेगळ्या कार्यक्रमासाठी
तर पुन्हा एकदा आता साखर गणपती येणार ना, सॉरी तर मित्रांनो सॉरी मनातून.
माईचे
आणि आपले आता माईचे गणपती येणार आहेत, तर माईचे गणपती बाप्पा बसणार आहेत आता. तर आपण ती एक मूर्त घेऊन चालू आहे गणपती बाप्पाची, ते पण डोंबिवलीमध्ये. तर चला मित्रांनो जाऊया डोंबिवलीमध्ये, आज नाईट आउट करूया. नाईट प्रवास आपला चालू झालेला आहे आणि सोबत आहेत आपला ऋषीदादा स्वतः आणि विजय मामा आमचा स्वतः सोबत आहे. तर पाहू शकता ड्रायव्हिंग करतो मामा, की मामाची ड्रायव्हिंग सर्वांची आवडती म्हणला नंतर तर मामाच. कोणाला देखील नवीन जरी गाडी घेतली, जुनी जरी असेल किंवा कंजूस मारवाडी जरी असेल ना, तर तो मामाला बोलवणार, कारण की त्याची गाडी ड्रायव्हिंग बेस्ट असते, कारण की तो सावकाश स्लो मोशन, नाही कोणच्या कानात नाही कोणच्या अंगात. तर मित्रांनो चला जाऊया. आता तर आम्ही पोहोचलो कल्याणमध्ये, सॉरी आता सॉरी गाडी डोंबिवली जायचं, पण आता आम्ही पोहोचलोय भिवंडीमध्ये. पनवेल पनवेलला होते मित्रांनो, जस्ट पनवेलला होते. माझ्या हनुमंत राया बघा, पंचमुखी हनुमंत आपला इथे मंदिर आहे माझ्या रायाचा. तर बाबा हनुमान आपल्या देवाला जय श्रीराम. आता हनु वाजणार नाही मला वाटलं आता.
वाजला वाजला
तर जय श्रीराम. आपला पंचमुखी हनुमंत आपल्या साईडलाच आहे. पंचमुखी हनुमंताचा आपण टक्क्यावर म्हणजे हा पनवेलचा टक्का जस्ट पहिला सिग्नल लागला मित्रांनो, आणि आपण ब्लॉग चालू केला इथूनच. तर आजचा प्रवास करूया आपण डोंबिवली. आता डोंबिवली आपल्या इथून किती असणार तर मित्रांनो बघू शकता आमचा गणपती बाप्पाला आम्ही चेक करण्यासाठी गाडी थांबवलेली आहे. ओके, तसं काही टेन्शन नाही. बघा पेंटिंग केलं गणपती बाप्पा घेऊन चला आपण माईच्या गणपती बाप्पाला. तर या चला चहा वगैरे पिऊन घेतो गाईस, चहा पिऊन घेतो, तू पण घे आणि चहा पी मस्त. आणि चहा घेतो पिऊन नंतर कडक चहा, मस्त कंटाळा आला. तो फक्त विराजच व्हावं लागतं. मध्ये पोहोचलो मित्रांनो, पाहू शकताय आमचे जिथे लोकेशन आहे तिथं आता आम्ही आलो. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो, पटापटा आवरून पोहोचलेलो आहे. आणि बघा याने आता याला मांडीवर बसून आणला गणपती बाप्पाला आपल्या, आणि एकदम सुखात आणला, एकदम सेफमध्ये आणलाय.
मला दोघांना
कसं आहे की आपल्या एक जिम्मेदारी असते म्हणून.
थांबव थांबव तू इथे रिवर्स टाकायची.
तर मित्रांनो बघा इकडे आपलं जायचं बघा, हे दादा आहेत आपल्या. तर आम्ही त्याला रिव्हर्स टाकून घेतो गाडी. आता आम्ही ते रिव्हर्स करणार या गल्लीमध्ये. गाईस गणपती बाप्पा ओके आहेत आमचे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, मार फुल, जाऊ दे बिंदास. आय सवस
माझं तो रॉडचा आवाज येतो.
स्टेरिंग रॉडचा आहे ना, तिकडचा फक्त पोल बघ.
पोल बघ तिकडचा बघ.
जाऊ दे, मागं चालली गाडी. आला गणपती बाप्पा चालला कडक सावकाश. हो. <laughs> तर अजून एक आमचे गणपती बाप्पा काढतात बघा ऋषी दादा आमचे छोटे छोटे. येऊ दे येऊ दे येऊ दे. आणले ठेवले तिथे आणि मी माकलो थोडासा. चालतो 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 कामात चालतो. दादाने पण आणलाय तर आता घ्या. मोठी आली आता. जाऊ दे जाऊ द्या. <laughs> अडीच फुटाचं गेलंय आता. बारकी आम्ही उतरून घेतले सगळे. तर मस्त की मजा आली गणपती बाप्पा उतरायला पण. आता कॅमेरा कोण नव्हता, माझी कोण काढलीच नाही बाप्पा घेऊन जाताना. तर बघा आमचं छोटू झालं, छोटू बाप्पा झाला आमचा छोटू बाप्पा.
राहू तिथे गणपती उतरवायचं ना तिकडे.
आता यांची बारी आहे बाप्पा मोठ्या बाप्पांची, तर यांना देखील उतरवू. हा दुसरा आहे ना, तर हा या मोठ्या गणपती बाप्पाला आपण दुसऱ्या ठिकाणी उतरवायचा आहे. बाकीचे उतरून घेतो छोटे छोटे. तर चला आता पुढे जाऊ आणि पुढची मजा करू. फक्त लावून घेतोच का नको? ओके हिट पोचलो आता इकडे पण रिवर्सच. जागा मार, येईल येईल येऊ दे, येईल येईल. तर चालू झालं आता मोठ्या गणपती बाप्पाची मूर्त. आता उतरून घेऊ आम्ही मित्रांनो. चला खोला आणि उतरूया फायनली. चला काढतो छोटू आणि लोटू. हा लोटू आणला आम्ही. सगळे आमची मित्रमंडळ होती, पूर्ण मित्रमंडळी आणला गणपती आपला आतमध्ये. बघा सटकवतात, स्लीप होते दमलो असंच. ओके ओके काम झालं आमचं क्लिअर. बघा सगळे गणपती बाप्पा उतरून लगेच गाडी पण खाली. असं आमचं असंच भाडं आणि ट्रिप असतात. ही ट्रिप यायला मजा येते गणपती बाप्पाला. आता आपले गणपती बाप्पा चालवते पुन्हा एकदा. तर थोडंसं काम आहे राहिले, बघूया काय करतात आता. निघालो, आमचा काम झाला ओके. तर चला आता पुढे जाऊन भेटू आपण रस्त्यामध्ये. चला संपला इथलं काम. बघा जेवायला थांबायचा प्लॅन झाला, आम्ही निघून आलो. आणि पाय आता आम्ही जेवण करूया, कारण की लागली भूक. जेवूया पहिला काही. बाकीचे सगळे आमची गँग बघा चालले हॉटेलमध्ये. मी पण करूया. बाबा बाबा श्रीराम. मित्रांनो अकरा पंचेचाळीस झालेत, म्हणजे पावणे बारा झालेत. तर जेवून घेतो पहिला काहीच भूक लागली जोराची. काय भेटतं बघूया. चला आपण जाऊया गावरान ढाबा बघूया पहिला. आता आपण बघूया खतरनाक आणतो विचारला पहिला. तर हॉटेलमध्ये एंट्री झाली आमची आणि गावरान ढाबा बोलल्यानंतर असं गाई बैल आपले पाहिजेत ना, तर खतरनाक मस्त आहे की बघा, दिसायला पण भारी केलं आहे. आमची बैलगाडी पण आहे, जुनी पद्धत आपली.
गावरान नावानेच गावरान हे आहेत, चित्रकला आहेत. तर चला बसूया. आपल्या हंडी सांगितली आणि भाकरी सांगितली तांदळाची, आपल्या आईची आठवण येते लगेच भाकरी खाताना मित्रांनो. चला भाकरी पण खाऊन घेतो. थोडासा बाहेर आलो, फ्रेश होऊन आले तर दादा आमची ऑर्डर घेणार. तर दादा आम्हाला चिकन हंडी आम्ही सांगितली आणि भाकऱ्या पण आणा आम्हाला. मित्रांनो चिकन हंडी आलेली आहे गाईस, बघा मस्त काही कडक म्हणजे जेवणार आज आम्ही. आणि ग्रेव्ही एक्स्ट्रा आणली का आपण आता आणली.
हा मग
कांदा लिंबू मस्त आपला आवडतं आहे. आणि आपली भाकरी उद्या दादा, भाकरी आपली आवडते खा. घे घे बाबा, कार कार जाम भूक लागली. कडकच काही एक नंबर आपल्या काय रे पीस <laughs> येऊ गोष्ट करेन आहे बाबा, जीव आहे आपला चिकन भाई बाबा खरोखर गरम आहे.
तुला गरम खाता येणार नाही, खाऊ नको.
फायनली गाईस आलाय चिकन.
हे लेग पीस घ्या ना.
घे घे मस्त एक नंबर. दादाने आम्हाला भाकरी आणल्यात, भाकरी घेऊ दे. कडकच काम आहे भाकरीचं आपला, बघू शकताय.
अरे दोस्त.
कडक कडक आहे. हा बघा ऋषीने घेतला भाकरी बाबा, हा कडक मस्त टेस्ट आहे तशी. बघा लेग पीस आलाय, लेग पीस कोणाला आहे बाबा?
हम्म? तो बघ.
मामाला वाटतं. खाऊ दे घे जशी जाम मित्रांनो, पहिला खाऊन घेतो, जाम लागलेलं आहे.
मला
हा दे, हा कांदा घेऊया, कांदा पण कडक आहे. ग्रेव्हीमध्ये लेवल ग्रेव्ही लोळून खा कांदा तर मस्त आहे, तेच आहे.
हा? नाही.
राईस आलाय, राईस घेतो मित्रांनो आम्ही, बघू शकताय.
हाफ सांगा तू.
हाफ सांग, मी परत बोलतो तुम्हाला, दोन हाफ सांगणार. तर आमचे राईस बीस चालू आहेत गाई. मित्रांनो आपण राईस आला आपला, आपला राईस खाऊया.
बालूकडं मी जाणार नाही.
बाळूकडे ना.
पाण्यामध्ये राईस आला आपला, जेवून घेऊया मस्तपैकी. बघा काय राहिला नाही, खातो. फायनली झाला आपला जेवण, हात धुवायला आलो, बघू शकताय. बिल झाला आमचा, किती बिल झाला?
सहाशे साठ.
सहाशे साठ. तो आमचं सहाशे साठ बिल झाला. मस्त की ओके झालं जेवण. दादा thank you, मस्त जेवण होता, आवडला. तर चला जाऊ आपण आता निघूया इथून. तो बघ अजून चादर तिकडे कोणाला ते.